सध्या सगळीकडे सोशल मीडियावर तुम्ही तुमचं आयुष्य कसं जगावं याचे सल्ले दिले जातात. अमुक करा, तमुक करा, हे करा, ते करा, म्हणजे त्या सल्ल्यांनी माणूस भंडावून जावं. पण मला मात्र असं वाटतं की कुणी कुणाला सांगून की तू तुझं आयुष्य कसं जग, ते जगता येत नाही. कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं, त्याच्या आयुष्यातल्या घटना वेगळ्या, त्याच्या आयुष्यातले लोक वेगळे, त्याच्या कोणत्याही घटनेला देण्याच्या रिॲक्शन्स वेगळ्या, त्याचे विचार वेगळे. माझ्यासारखं आयुष्य जग किंवा मला वाटतंय असं असं आयुष्य जग असं मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्ही मला सांगू शकत नाही. कारण आपण पूर्णपणे वेगवेगळ्या पद्धतीने आपलं आयुष्य जगत असतो. आपल्या आपल्या समस्यांना आपण आपल्या आपल्या पद्धतीने तोंड देत असतो. अगदी घरातली दोन माणसंसुद्धा एक आयुष्य जगत नाहीत, कारण त्यांचे विचार वेगळे असतात, त्यांचं काम वेगळं असतं आणि त्यांच्या रिॲक्शन्सची पद्धत वेगळी असते. मग आयुष्य कसं जगायचं? साधा सोपा नियम आहे, फक्त रोज श्वास घेत राहायचं, बस.